नमस्कार मी सचिन भोसले काँग्रेस वडगावशी उपाध्यक्ष आज इथं काही मुद्दे मांडण्यासाठी आलेलो आहे कारण नेमका मुद्दा असा की आपण प्रचार करताना बापूसाहेब पठारेंचं काही महिलांनी नाव काढलं आजी होत्या बरेच घरांमध्ये वस्त्यांमध्ये म्हणजे बरेच लोकांचा बापूसाहेब पठारेंना आशीर्वाद आहेच पण नेमका मुद्दा असा की आपला लोहगाव जो रोड आहे हा रोड पाच वर्ष झाले ट्रॅफिक जामच होतोय तर आमची विनंती बापूसाहेबांना किती तर सिग्नल आले पाहिजे तसेच लोकांमध्ये मोठी चौकी आली पाहिजे कारण पोलीस पोलीस स्टेशन आलं पाहिजे हे आमची बापू साहेबांना विनंती आहे आणि बापू एकटे लढत नाही तर तुमच्या सगळ्यांची साथ आहे त्यांना तसेच आपले आम आदमी पक्ष तसेच आपले सचिन खरात साहेब आले आर पी आय पक्षाचे काँग्रेस पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब गट तर हे सगळ्यांची ताकद मिळून एकत्र आपण बापू साहेबांना संपूर्ण वडगाव शेतीनं संपूर्ण पुणे शहरामध्ये rambures